नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आता मी घरी आली आहे. हे बघा, आकाशात कसे ढग गच्च भरले आहे. बेल देखील मोठा झाला आहे. बाल्कनी गार्डनमध्ये सदाफुलीला खूपच बहार आलेला आहे आणि अधूनमधून डोकावणारी गोकर्णी, एकदम साजेशी रंगसंगती होऊन जाते. सकाळची 5:45 वाजले. इन्शुलिन प्लांट पण चांगलंच फोफावलं आहे. आणि अमृता म्हणजे गुळवेलचं तर विचारूच नका, तिची तर आता भाजी करावी लागणार आहे मला.